Ninety point four Mango F एमवर मी आयशा तुमच्याबरोबर आहे. आणि लिस्नर्स, मला असा प्रश्न कायम पडत राहिला मागच्या काही दिवसांमध्ये, मलाच काय तुम्हाला सुद्धा पडला असेल की अरे हा पाऊस थांबणार आहे कधी? म्हणजे मे महिन्यापासून सुरू झालेला हा पाऊस, दिवाळी आली तरी नवीन ड्रेस घ्यायचा का रेनकोट घालायचा, असे अनेक प्रश्न पडले ना. पण तुम्ही कधी विचार केला की या सगळ्या गोष्टीला थोडंफार आपण सुद्धा कारणीभूत आहोत? या निसर्गाबरोबर आपण सुद्धा जरा चुकीचं वागलो आणि त्यामुळे निसर्गाने त्याचा रंग दाखवला, बरोबर आहे ना? चला थोडीशी सुधारणा आपल्यातही करूया आणि काही गोष्टी नव्यानं आपणही घेऊन येऊया. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की कोल्हापूरमध्ये दहा ऑक्टोबरला जो ग्रीन डे आणि अर्थ मिनिट होणार आहे त्याची चर्चा सुरू झालेली आहे. चला मी म्हणते या सगळ्या गोष्टी आज तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे आणि नक्की या गोष्टी काय आहेत हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत डॉ.अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा आरोग्य अधिकारी कोल्हापूर, आणि त्याचबरोबर डॉक्टर सुशांत रेवडेकर, जिल्हा साथरोग अधिकारी कोल्हापूर. सगळ्यात पहिल्यांदा सर, आमच्या स्टुडिओमध्ये तुमच्या दोघांचंही मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
जसं मी स्टुडिओमध्ये आल्यावर आणि तुमच्याशी गप्पा सुरू केल्यावरच म्हटलं की हा जो पाऊस मागचे काही दिवस पडतोय याला निसर्ग थोडाफार आपल्यावर चिडलाय की काय, असा हा प्रश्न आहे. तर तुम्हाला मला विचारायला आवडेल की याला कनेक्ट करूनच आपण हा नवीन उपक्रम कोल्हापूरमध्ये घेऊन आलेलो आहोत का आपल्यासाठी, आपल्या पर्यावरणासाठी, ज्याचं नाव आहे ग्रीन डे आणि अर्थ मिनिट? मला जाणून घ्यायला आवडेल तुमच्याकडून.
शासन स्तरावरती जे हे हवामानातील बदल होत आहेत आणि त्याचा जो मानवी आरोग्यावर परिणाम होत आहे याचा वारंवार आढावा घेतला जातो, याची वारंवार स्क्रुटिनी केली जाते आणि दर तीन महिन्यातून आपण माननीय जिल्हाधिकारी यांच्या स्तरावरती हवामानातील बदल आणि मानवी आरोग्य या विषयावरती एक सभा घेतो. त्याला वेग वेगवेगळ्या विभागांचे लोक असतात आणि हे करत असताना असं लक्षात येते की आपल्याकडे ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, वाढती मोटारीची संख्या, आपलं धकाधकीचं जीवन, याच्यामध्ये आपण पर्यावरण विसरूनच गेलो आणि त्याचे सगळे हे परिणाम आपण थोडक्यात ग्लोबल वॉर्मिंग टाईप म्हणतो त्या पद्धतीनं वृक्षतोड होते आहे, विजेचा अमर्याद वापर होतो आहे, मोबाईलचा अमर्याद वापर होतो आहे आणि त्याचा पर्यायानं आपल्या मानवी जीवनावर परिणाम होतो आहे. तर याच्यामध्ये लोकांना, सर्व ग्रामस्थांना सेन्सिटाईज करण्यासाठी आणि त्यांना याची जाणीव करून देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ग्रीन डे आणि अर्थ मिनिट हा हा संकल ही संकल्पना मांडली. आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन सर यांनी पण त्याला लगेच दुजोरा दिला की आपण सर्व शासकीय आस्थापनांबरोबरच सामान्य नागरिकांसाठी पण आपण हा उपक्रम राबवूया आणि चांगल्या पद्धतीने यशस्वी करून दाखवू की याचे खरंच किती चांगल्या पद्धतीनं परिणाम होत हो होऊ शकतात आणि आपण ते न क केल्यामुळं आपल्या म मानवी आरोग्यावर तसा क कसा कसा परिणाम होतो आहे. तर आपण आम्हाला याबाबत संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचा आभारी आहे आणि सर्व कोल्हापूरवासियांना आवाहन आहे की ग्रीन डे आणि अर्थ मिनिटच्या या संकल्पनेमध्ये आपण सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वी कराल आणि त्याच्या अनुषंगानं होणारे आपल्यामध्ये जे बदल आहेत किंवा त्याची जी जाणीव आहे ती आपण जागृत कराल.
नक्कीच हा एक दिवसाचा जरी उपक्रम असला तरी त्याचा फायदा आपण जर लाईफ टाईम जर केला तर आपल्यासाठी आणि पर्यावरणासाठी फायद्याचा असं म्हणाल काही हरकत नाही. तर या उपक्रमाबद्दल आम्हाला सगळं डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही आणि आमच्या आसपासच्या सगळ्या लोकांना आम्ही त्याच्यामध्ये सहभागी करून घेऊ. तर एकंदरीत जसं तुम्ही म्हणलात की आपल्या पर्यावरणाची काळजी घ्यायची आहे, आपल्या हेल्थची काळजी आहे, तर आपण त्या दिवशी कोणकोणत्या गोष्टींची काळजी आपल्या आणि पर्यावरणासाठी घ्यायची आहे, सुरुवात करायची आहे, काय सांगाल सर?
अ, नमस्कार. ॲक्च्युली याच्यामध्ये एक चार पाच संकल्पना अ, अधिग्रहित आहेत. सगळ्यात पहिलं जे आहे की आपण चालणं विसरलेलो आहोत. म्हणजे अगदी आपण अ, दूध आणायला गेलं तरी आपण गाडी काढतो.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये गाडी, आणि आपण जेव्हा जेव्हा आपण गाडी काढतो तेव्हा आपण कार्बन फुटप्रिंट तयार करतो. म्हणजे प्रत्येक याच्यासाठी आपल्याला इंधन लागते. जर आपण मागे बघितलं तर काही एक आपला एक आहे न्यूजपेपरला आलं होतं की त्याच्यामध्ये जवळपास कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये पाच लाख लिटर पेट्रोल आणि सहा लाख लिटर डिझेल वापरलं जातं डेली, आणि एका वर्षामध्ये जवळपास आपण दहा लाख टन कार्बन उत्सर्जन करतोय.
हो. बापरे. हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर विदिन पाच किलोमीटर जे आहे तर ते आपण शक्यतो जे आहेत शासकीय आस्थापना असतील किंवा निमशासकीय असतील किंवा औद्योगिक असतील तर पाच किलोमीटरच्या आतमध्ये कुठल्याही कामासाठी जाताना आपण चालत जायचं आहे आपल्या ठिकाणी, आणि पाच किलोमीटरच्या बाहेरचे जे आहेत चालत जाऊ शकतात किंवा सायकलने वापर करू शकतो. आणि मोर दॅन फाईव्ह किलोमीटर म्हणजे पाच किलोमीटरपेक्षा जास्त आहेत तर त्यांनी ई व्हीने वापर करू शकतो आपण, किंवा सार्वजनिक बस व्यवस्थेचा वापर करू शकतो, किंवा आपण कार पुलिंग म्हणजे समजा माझी गाडी आणि आपण चौघं एकाच रूटमध्ये आहोत तर येताना आपण चौघं एकत्र येऊ शकतो, हे करू शकतो.
हं. ओके.
ही बाब जी आहे ही आपल्याला सर्वांनाच लागू आहे, विशेषतः युवा पिढीला माझं आवाहन आहे, कारण आपण बघतो की युवा पिढी सध्या मोटरसायकलशिवाय कुठे फिरतच नाही आणि त्यांचं त्या न चालण्यामुळं त्यांच्या आरोग्यावरती फार मोठा भविष्यामध्ये परिणाम होण्याची शक्यता आहे.
हं.
तर यामध्ये ही एक संकल्पना आपली उद्याच्या दहा तारखेची आहे, परंतु कायमस्वरूपी ही संकल्पना राबवावी की आपल्याला तीन चार किलोमीटर जायचं आहे तर त्यांनी चालत जावं, पर्याय थोडा वेळ काढावा, टाईम मॅनेजमेंट करावी.
हं.
ब प्रत्येकाला घाई असते मान्य आहे, परंतु टाईम मॅनेजमेंट करावी, परंतु चालण्याचा व्यायाम आणि चालण्याचा सराव ठेवावा, जो की आपल्या शरीरासाठी लाँग टर्ममध्ये फार फायद्याचा आहे.
फायद्याचा आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे आपलं इंधन आहे, इंधन आपल्याला इंधनाचे स्रोत हे लिमिटेड आहेत. हा जरी आता ई व्हीचा पर्याय येत असला तरी ते सुद्धा लिमिटेड आहे. सगळ्यात चांगला आपल्या शरीरावरती आरोग्यविषयक परिणाम करणारा जो आहे तो चालण्याचा व्यायाम आहे. या दहा तारखेच्या कार्यक्रमामध्ये आपण शासकीय, निमशासकीय आणि औद्योगिक वसाहतीने किंवा इतर कार्यालयांनाच सामावून घेत नाहीत. तर माझं सर्वांनाच आव्हान आहे की तुमचं कार्यालय किंवा तुमचं दुकान, तुमचं कामकाजाचं ठिकाण जर पाच किलोमीटरच्या आत असेल तर सर्वच नागरिकांनी त्या दिवशी पंधरा मिनटं आधी घरातून निघावं आणि वेळेमध्ये आपल्या कार्यालयाला पोचावं, जेणेकरून आपल्याला कळेल की खरंच चालण्याने किती फायदा होतो.
फार.
त्या कालावधीमध्ये शासकीय आणि जे अधिकारी कर्मचारी आहेत हे तर वाहन घेऊन येणारच नाहीत, म्हणजे पाच किलोमीटरच्या आतले तर चालत किंवा सायकलवर येतील.
हं.
त्यामुळं तुम्हाला आमच्या शासकीय कार्यालयांमधली पार्किंग त्या दिवशी रिकामी दिसेल.
हो.
इवन आजूबाजूचे रस्तेसुद्धा रिकामे दिसतील, कारण आम्ही तेवढी खबरदारी घेणार आहोत की त्या दिवशी आपले शासकीय अधिकारी कर्मचारीसुद्धा ह्याचा पालन करतील आणि त्यांना त्याचा अनुभव येईल की कसं फायद्याचं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण पाहतो की आपल्याकडे मोबाईलचा वापर पण फार झालेला आहे. तर मोबाईलच्या वापरामध्ये असं सांगितलं जातं शास्त्रीयदृष्ट्या की दोन तासापेक्षा जास्त मोबाईलचा वापर करू नये आणि सलग वीस मिनिटापेक्षा जास्त करू नये. सलग वीस मिनिटापेक्षा जास्त जर वापर झाला असेल तुमच्याकडून तर पुन्हा दोन मिनिट दोन वीस सेकंद ते दोन मिनिट आजूबाजूला लांबच्या ह्याला बघायचं, कारण आता मोबाईलला आपण जवळ घेऊन बघितला असतो, लांबच्या ठिकाणी बघायचं आणि आपल्या डोळ्याचं रिलॅक्सेशन करायचं, कारण ह्याचेसुद्धा घातक परिणाम आता दिसून येत आहेत.
हो.
तर त्याचा स्क्रीन टाईम जो आहे आपण ग्रीन डेच्या अनुषंगानं दोन तासापेक्षा कमी आणा असं सांगतो. म्हणजे कामाच्या व्यतिरिक्त तुम्ही फोनला हात लावू नका आणि अनुभव घ्या की तसं केल्यानंतर सुद्धा आपलं आरोग्य कसं सुधार. बऱ्याच वेळेला असं होतं की या ताणतणावाच्या कालावधीमध्ये मोबाईलने अजून ताणतणाव वाढलेलाच आहे, कमी झालेला नाही.
बरोबर.
हा एक त्याच्यामध्ये कन्सेप्ट आहे. तिसरं जे आहे त्यामध्ये आपण आपल्या कार्यालयामध्ये युजली लिफ्टचा वापर करतो. तर त्या दिवशी अत्यावश्यक सेवा म्हणून फक्त दिव्यांग आणि आजारी व्यक्ती वगळता इतर सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कक्षामध्ये जाण्यासाठी पायऱ्यांचा वापर करायचा आहे. म्हणजे तिथंही त्यांचं चालणं आलं आणि त्याच्या अनुषंगानं विजेची बचत किती होते याचं पण आपण ऑडिट करणार आहोत. सर्व कार्यालयांमध्ये ई ऑफिसेस चालू आहेत, तर त्या दिवशी आपला प्रिंटर बंद असेल, आपण प्रिंट काढणार नाही. कागदाचंही आपल्याला माहिती आहे की मन आपल्याला वृक्षतोड करायला लागते, तर त्या दिवशी आपण मॅक्सिमम डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून सोशल मीडिया आहे, फेसबुक आहे, ईमेल आहेत, व्हॉट्सअप आहे, त्याचा वापर करून आपलं कार्यालयीन कामकाज करणार आहोत. आणि ह्याच्याचबरोबर आपण आधी दहा वर्षापूर्वीचाच काल आहे आपला की आपल्याकडे ए सी पंख्याची एवढी उपलब्धता नव्हती. आपण दरवाजे खिडक्या उघड्या ठेवायचो. कार्यालयातले सुद्धा दरवाजे खिडक्या उघड्या ठेवून नैसर्गिक हवा आपल्याकडे येईल आणि ए सी आणि पंख्याचा मिनिमम वापर होईल आणि त्या वातावरणातसुद्धा राहून आपण कसं चांगल्या पद्धतीनं राहू शकतो आणि त्याचा आपल्या शरीरात आपल्यालाही माहिती की ए सीचेही तोटे भरपूर आहेत, पंख्याचेही तोटे भरपूर आहेत. आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर हाडाचा ठिसूळपणा वाढू शकतो, जे श्वसनाचे आजार आहेत ते ए सीच्या थंड हवेमुळे वाढू शकतात. तर हे सुद्धा आपल्याला टाळता येऊ शकतात आणि आपण त्याच्या आहारी न जाता आपण ते टाळूनसुद्धा चांगल्या पद्धतीनं आपलं आरोग्य ठेवून जीवन जगू शकतो. हे या म मोहिमेच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आहे. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की या ह्याच्यामध्ये सहभागी होऊन तुम्ही अनुभव घेऊन पहा. हा निश्चितच एक चांगला, आनंददायी आणि आरोग्यदायी अनुभव असेल.
हं.
त्यामुळं माझं सर्व गणेश मंडळांना, सर्व स्वयंसेवी संस्थांना, सर्व नागरिकांना माझा माझी विनंती आहे की आपण ह्याचा अनुभव घेऊन पहा. निश्चितच पुढच्या वर्षीसुद्धा आपण स्वतः मागणी कराल की आपण ह्याचा कालावधी पण वाढवू आणि दिवसही वाढवू.
हां. बरोबर.
म्हणजे एक दिवस वर्षातून करण्यापेक्षा आपण त्याचे दिवसही वाढवू. आठवड्यातून, महिन्यातून एक दिवस जर ही शिस्त पाळली की सर्वांनी मिळून हा उपक्रम करायचा, तर निश्चितच आपल्या हवेचा दर्जा, कोल्हापूरच्या हवेचा दर्जा सुधारेल. त्याच्यामुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत ते आपल्याकडून टाळले जातील.
सो एकंदरीत लक्षात येते की एका दिवसामध्ये आपल्याला नवीन एक सुरुवात करायची आहे. फक्त हिरवा ड्रेस घालून ग्रीन डे सेलिब्रेट होणार नाही, आपल्याला स्वतःहून पुढाकार घेऊन खूप गोष्टी करायच्या आहेत.
बरोबर, बरोबर.
सो ही बाकीची जी कोल्हापूरची लोकं आहेत, वेगवेगळी जसं सर म्हणले मंडळ आहेत, बाकीची लोकं आहेत, ही सुद्धा यामध्ये सामील होत आहेत.
हो.
हे आपल्याला कळण्यासाठी जसं तुम्ही म्हणताय की आणखीन लोकांनी फोटोज शेअर करावे, हॅशटॅग ग्रीन कोल्हापूर हे करावं, तर त्याबद्दलही तुम्ही लोकांना काय सांगाल?
अ, या अनुषंगाने आम्ही अ, शासकीय कार्यालयांसाठी आणि इतर कार्यालयांसाठी आम्ही काही गुगल फॉर्म तयार केले. त्याच्यामध्ये काही ड्रॉपडाऊन मेनू आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला माहिती प्राप्त होणार आहे आणि त्या त्या ठिकाणी जे स्थानिक अ, प्रशासन आहे की ते सुद्धा एक अ, गुगल फॉर्म किंवा गुगल शीट तयार करणार आहे, ज्याच्यामध्ये त्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळणार आहे की किती लोकांनी याच्यामध्ये सहभागी अ, झालेले आहेत. म्हणजे स्थानिक नागरिक असतील, शाळा असतील किंवा एन जी ओ असतील, ह्यांचा पण आम्ही सहभाग घेतो.
हं.
इव्हन साखर कारखाने किंवा जे एम I D C उद्योग आहेत त्यांचा पण आम्ही याच्यामध्ये समावेश याच्यामध्ये घेत आहोत आम्ही.
बरोबर. ओके.
त्यामुळे आम्हाला अ, जो याच्यानंतर आपण बोलणारच होतो अर्थ मिनिटबद्दल, तर त्या अनुषंगाने अ, त्या दिवशी संध्याकाळी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत आमच्याकडे हे सगळे अहवाल जनरेट होईल आणि आम्ही तो प्रेझेंट करू.
हां.
आणि मग माननीय अ, जिल्हाधिकारी महोदयांनी जसं सांगितलं की आणि सर जसे म्हणाले डॉक्टर पिंपळे सर, त्या अनुषंगाने आपण हा दरवर्षी साजरा करून इव्हन आपल्याला सवय लागली पाहिजे. आणि माननीय कार्तिकेय सर जे आहेत आपले, त्यांनी असं म्हटलं की हा एक दिवसासाठीच का, हा मॅक्झिमम आपण जितका काळ आपण जे करू शकू की एखादी सवय असते तर ही सवयच आपण लावून घेऊन एक कोल्हापूर एक देश पातळीवरती आदर्श, कारण हा प्रोग्राम या स्तरावरती पहिल्यांदा एन जी ओनी बऱ्याच ठिकाणी राबवला असेल, पण एका जिल्ह्यासाठी हा पहिल्यांदा देशात पहिल्यांदाच आपण हा, अ, करत आहोत.
हं. बरोबर.
हा.
सो जसं तुम्ही म्हणलात की अर्थ मिनिट सुद्धा आपल्याला त्या दिवशी करायचं आहे, तर त्याच्याबद्दलही आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो. ॲक्च्युली अर्थ मिनिट ही संकल्पना आहे ती अर्थ आवरपासून आलेली आहे. ॲक्च्युली साधारण मला वाटतं एक सोळा सतरा वर्षापूर्वी ऑस्ट्रेलियामध्ये पहिल्यांदा अर्थ आवर साजरा केला गेला. आणि कारण आपण बघतोय की आपल्याकडची जी वीज आहे त्यातली जवळपास साठ ते पासष्ट टक्के वीज आहे ही औष्णिक विद्युत प्रकल्पातून येते. औष्णिक विद्युत प्रकल्प म्हणजे त्या ठिकाणी कोळसा रोज जवळपास जर महाराष्ट्राचा विचार केला तर जवळपास तीस ते चाळीस टन कोळसा जाळल्यानंतर आपल्याला ही लाईट मिळते.
जलविद्युत प्रकल्प आपल्याकडे दहा पंधरा टक्के आहेत आणि उरलेली आहे ती अणुभट्टी त्यातून तयार होणारी आहे. म्हणजे अजूनही आपण जैव इंधन खर्च करतोय. जर हे आपल्याला टाळायचं असेल तर अर्थ आवर आहे तो मार्च एंडला साजरा केला जातो. तर हे एवढं फिजिबल एका दिवसामध्ये एक तास आपल्याला शक्य होत नाही, तर त्याच्यामुळे आपण अर्थ मिनिट साजरा करणार आहोत, जो त्या दिवशी दहा ऑक्टोबरला संध्याकाळी आठ वाजता सुरू होईल आणि आठ वाजून दहा मिनिटांनंतर तो संपेल.
ओके. हं. ओके.
या काळामध्ये आपल्याला मॅक्झिमम जी आपली इलेक्ट्रिक उपकरणं असतील, टी व्ही असेल, फ्रीज असेल, बाकीच्या लाईट्स असतील, ह्या सगळ्या आपण त्या काळामध्ये बंद दहा मिनिटांसाठी ठेवायच्या आहेत. ह्याच्यामध्ये फक्त वैद्यकीय जे हॉस्पिटल्स आहेत, इमर्जन्सी ज्या ठिकाणी आपल्याला बंद करणं शक्य नाही आहे, तर त्या सोडून इतर ज्यांनी आहे तर सर्वांना माझं आवाहन आहे की आपण मॅक्झिमम ह्याच्यामध्ये दहा मिनिटं, आपण जर जुनं बघितलं असेल की आपल्याकडे आठ आठ तास लाईट नसायची, संध्याकाळचं जर आपल्याला काही तेवढा फरक पडत नव्हता एक तास लाईट गेली तरी, तर आपण एक दहा मिनिटं तरी नक्की आपण लाईट विजेची उपकरणं आपण बंद करून दहा मिनिटाचं जर कोल्हापूर जिल्ह्यातल्या अडतीस लाख लोकांनी जर समजा एक दहा लाख घरं जर आपण पकडली तर त्याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात वीज वाचू शकते आणि आपण प्रदूषण त्याद्वारे सुद्धा आपण कमी करू शकतो.
हां. ओके. हो.
तर हा कन्सेप्ट आहे.
नक्कीच.
लहान मुलं ही खूप संस्कारक्षम असतात. म्हणजे एखादी गोष्ट त्यांना बघ आवडली किंवा एखादी गोष्ट त्यांच्यामध्ये चिकित्सा असते की कुतूहल असतं की काय आहे, हे कशासाठी करायचं, आणि त्या लहान मुलापर्यंत जर हा संकल्पना जर गेली तर ती एक कुटुंबामध्ये पूर्ण सग सगळ्या जाऊ शकते. तर लहान मुलांचं समजा आपण आपण शाळा असतील, महाविद्यालय असतील, त्यांचा एक ग्रीन वॉक आपण हा एक संकल्पना आहे, आपण त्या दिवशी राबवायची आपल्याकडे स म्हणजे आम्ही स्ट्रॅटेजी आहे आमच्याकडे. तर त्या अनुषंगाने ग्रीन वॉक घ्यायचं, प्रभात फेरी काढायची आणि लोकांमध्ये जनजागृती करायची आणि प्रार्थनेच्या काळात असेल किंवा याच्या काळामध्ये असेल तर त्यांना हे ग्रीन डे आणि अर्थ मिनिट समजावून सांगायचा, जेणेकरून तो त्याच दिवसापुरता न होता की दैनंदिन त्यांच्या आयुष्यामध्ये आणि घरामध्ये ती किती लाईट वापरू शकतील, मोबाईलचा वापर किती कमू कमी करू शकतील किंवा गेम खेळणं असेल, बाकीच्या गोष्टी ज्या वाढलेत त्या आपण टाळण्यास त्याचा काय फायदा त्यांना होऊ शकतो किंवा झोप कशा प्रकारे चांगली वा आपली होऊ शकते, मोबाईलचा वापर कमी केला तर त्याचे काय काय फायदे होऊ शकतात हे आपण बघू शकतो.
हां.
म्हणजे आपण जेवताना सुद्धा मोबाईल आपल्या हातामध्ये असतो, त्याच्याऐवजी आपण जेवताना सगळे एकत्र जेवायला बसलोय तर आपल्यामध्ये टॉक म्हणजे जे कम्युनिकेशन संवाद आहे तो जनरली होतच नाही. मुलां थ्रू किंवा शाळेंच्या मधून हा एक संदेश त्यांच्यामध्ये जावा.
नक्कीच. अतिशय अ, छान ही गोष्ट आहे, छान संकल्पना आहे आणि कोल्हापूरकर आणि आम्ही सगळे याच्यामध्ये नक्की हंड्रेड पर्सेंट देऊ असं म्हणायला काही हरकत नाही. पण वेळात वेळ काढून तुम्ही सर स्टुडिओपर्यंत येऊन इथं येऊन ही माहिती सगळ्या लिस्नर्सपर्यंत पोहोचवली, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, thank you.
धन्यवाद.
सो दहा ऑक्टोबरला ग्रीन डे आणि अर्थ मिनिट आपण नक्कीच सेलिब्रेट करून आपल्यासाठी, आपल्या पर्यावरणासाठी आपण नक्की फायदा करू शकतो असं म्हणायला काही हरकत नाही. सो आज आपल्याबरोबर होते डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा आरोग्य अधिकारी कोल्हापूर आणि डॉक्टर सुशांत रेवडेकर, जिल्हा साथरोग अधिकारी कोल्हापूर. चला आता मात्र आपल्या गप्पांना थोडासा लावूया ब्रेक, पण गाणी आहेत साथीला. सो ऐकत राहा ninety point four Mango F M.